Brought to you by Tecno Spark 20 series smartphones.
आणि माढ्यामधून वंचित बहुजन आघाडीचा पहिला गुलाल या महाराष्ट्रामध्ये उधळणार. मोहिते पाटील जर असतील तर निंबाळकर हे 3 नंबरला राहतील. मोहिते पाटील आणि रमेश बारसकर यांच्यामध्येच खऱ्या अर्थाने लढाई होईल. जी लग्न कशामुळे होत नाही तर हे सरकार याला जबाबदार आहे. आजच मला फोन आला की मी माढा मतदारसंघातनं बोलतोय आणि माझं देखील लग्न झालेलं नाही आणि तुम्ही लग्न माझं होण्यासाठी काय करणार आहे. आणि मला खात्री आहे छगनरावजी भुजबळ साहेब जरी भाजपकडून असतील या माढा मतदारसंघामध्ये ते प्रचाराला येणार नाही अशी आम्हाला 100% खात्री आहे. आणि पडळकर साहेबाकडून देखील आम्हाला अपेक्षा आहे की ते भाजपच्या व्यासपीठावर या माढा मतदारसंघात कुठंच दिसणार नाहीत.
सध्या आपण पाहतोय की madha lok sabha मतदारसंघामध्ये वंचितच्या उमेदवाराची राज्यभर चर्चा होते. आपल्यासोबत वंचित बहुजन आघाडीचे माढ्याचे उमेदवार रमेश बारसकर आहेत. प्रकाश आंबेडकरांनी तुमची निवड केली, याच्या पाठीमागचं कारण काय?
या ठिकाणी प्रथमतः माढा लोकसभे मतदारसंघातून आदरणीय prakash ambedkar साहेबांनी सर्वसामान्य कुटुंबातल्या तरुण माझ्यासारख्या कार्यकर्त्याला उमेदवारी त्या दिल्याबद्दल महाराष्ट्रातल्या तमाम ओबीसी बांधवाच्या वतीनं त्यांचं मी हार्दिक आभार व्यक्त करतो. कारण माझी उमेदवारी ही जातीय समीकरण आणि माढा येथे घेतलेला ओबीसी एल्गार मेळावा याच्या अनुषंगाने प्रकाशजी आंबेडकर साहेबांनी माझ्यावर विश्वास दाखवलेला आहे आणि तो विश्वास तडीस नेणार आणि माढ्यामधून वंचित बहुजन आघाडीचा पहिला गुलाल या महाराष्ट्रामध्ये उधळणार.
काय आहेत माढ्याची जातीय समीकरणं, काय आहेत?
या ठिकाणी जातीय समीकरण जर सांगायचीच झाली तर madha lok sabha मतदारसंघामध्ये जवळजवळ 1.75 लाख मतदार आहेत आणि 17 ते 18% SC कॅटेगरीचा मतदार आहे. या सहा विधानसभेपैकी माळशिरस विधानसभा आणि फलटण विधानसभा हे 2 विधानसभा SC कॅटेगरीसाठी राखीव आहेत. याचाच अर्थ SC कॅटेगरीची संख्या या ठिकाणी जादा आहे. जवळजवळ 3.5 लाख मतदार SC कॅटेगरीचा आहे. मी ज्या समाजातून येतो तो माळी समाज 2.5 लाख मतदार आहे या मतदारसंघामध्ये. मायक्रो OBC साळी, माळी, कोळी, तेली, तांबोळी, कोष्टी, कुंभार, सुतार, लोहार हा मायक्रो OBC 2.5 lakh voter या मतदारसंघामध्ये आहे. मुस्लिम समाज 1.5 लाखाच्या आसपास आहे. धनगर समाज 4 ते 4.5 लाख आहे आणि राहिलेला ओपन मराठा समाज 5 लाखाच्या पुढं आहे.
असा मिळून या मतदारसंघामध्ये 1.75 लाख वोटर आहे. म्हणजेच आरक्षणवादी मतदार हा 75% या मतदारसंघामध्ये आहे आणि आरक्षणाचं काम अतिशय चांगल्या पद्धतीनं आरक्षणाची लढाई आम्ही लढल्यामुळं आरक्षणवादी मतदार आरक्षणवादी उमेदवाराला मतदान करतील अशा प्रकारची आम्हाला अपेक्षा आहे. अशा अपेक्षा आहे.
तुम्हाला दुसऱ्या मतांची गरज नाही का असं वाटतंय का? त्यामुळं मराठा समाज मोठ्या प्रमाणावरती आहे, या आंदोलनातून कुठेतरी मराठा आणि ओबीसी एक ध्रुवीकरण झालेलं आहे, मग मराठा समाजाची गरज नाही का तुम्हाला?
या ठिकाणी मतदानाच्या बाबतीत सांगायचं झालं तर मी तुम्हाला आकडेवारी सांगत असताना मी आकडेवारी सांगितली, गरीब मराठा आणि श्रीमंत मराठा म्हणजे प्रस्थापित मराठा, अनेक वर्ष सत्तेमध्ये असणारी 240 कुटुंब या राज्यामध्ये राज्य करतात. गरीब मराठा काबाड कष्ट करतो, ते अजून राज्य करत नाही. त्यामुळं मला त्या ठिकाणी या लढाईमध्ये एक संघ झालेला दिसत नाही.
आता महायुतीकडून आपण पाहतोय की रणजितसिंह नाईक निंबाळकरांना उमेदवारी दिली आहे, जवळपास मोहिते पाटलांची शरद पवार राष्ट्रवादीकडून उमेदवारी फायनल होती आहे. तर यामध्ये ही लढत कशी होईल, तुम्हाला काय वाटतं? या सध्या माढा मतदारसंघामध्ये देशातील 10 खासदारांमध्ये निंबाळकरांचं नाव आहे, मोहिते पाटलांचं पण 2014ला मोहिते पाटील खासदार होते, थोडं वलय त्यांचं देखील आहे, काय वाटतंय?
या ठिकाणी madha lok sabha मतदारसंघातून राष्ट्रवादी काँग्रेस पार्टीचे उमेदवार म्हणून मोहिते पाटील जर असतील तर निंबाळकर हे 3 नंबरला राहतील. मोहिते पाटील आणि रमेश बारसकर यांच्यामध्येच खऱ्या अर्थाने लढाई होईल आणि ही लढाई चुरशीची होईल. जितना बडा संघर्ष उतनी बडी जीत अशा प्रकारची लढाई ह्या दोघांमध्येच होणार आहे.
6 आमदार आहेत निंबाळकरांच्या पाठीमागं, तुम्ही म्हणताय की ते 3 नंबरला जातील, कसं शक्य आहे?
अशाच प्रकारे मागच्या सोलापूर लोकसभा निवडणुकीमध्ये सुशीलकुमार शिंदे मंत्री असताना 5 आमदार होते पक्षाचे, पण सुशीलकुमार शिंदे यांचा 2 लाखाच्या वरनं पराभव झाला, कारण ती निवडणूक जनतेने हातामध्ये घेतली होती. अशाच पद्धतीने जरी 6 आमदार असले तरी ही निवडणूक जनतेने हातामध्ये घेतलेली आहे. आता नेत्यांचं कोण ऐकत नाही, जनतेने हातामध्ये घेतल्यामुळं हा आरक्षणवादी मतदार या ठिकाणी आपली ताकद दाखवून देईल आणि वंचित बहुजन आघाडीचा उमेदवार विजय करेल असा आम्हाला विश्वास आहे.
मोदींची कामं समोर आणली जात आहेत, राम मंदिर आहे, मोठे मोठे प्रकल्प आहेत की BJPने केलेले आहेत, फक्त आरक्षणाच्या मुद्द्यावरती कसं काय मत देतील लोक?
अतिशय चांगल्या प्रकारचा प्रश्न विचारला की मोदींची कामं समोर आणलेली आहेत.
आणि रणजीत निंबाळकर यांनी सांगितलं की आम्ही जे कामं केलेले आहेत ते लोकांपत्र पोचवा अशा प्रकारचं कार्यकर्त्यांना सांगितलं. त्यांनी काय काम केलेलं आहे? 60 रुपये लिटरचं पेट्रोल 95 रुपये लिटर केलेलं आहे, 110 रुपये लिटर केलेलं आहे. गोड तेल या ठिकाणी 40 रुपये किलो होतं तर त्यांनी या ठिकाणी 80 रुपये केलेलं आहे. या ठिकाणी साखरेचा भाव त्यांनी वाढवलेला आहे. दुधाचा भाव सर्वसामान्याला दूध विकत घ्यायचं म्हणलं तर वाढवलेला आहे. अशा प्रकारची मूग डाळ 80 रुपये किलो होती तर त्यांनी आज 140 रुपये किलो केलेली आहे. हे मोदीनं खऱ्या अर्थानं काम केलेलं आहे, गरिबी वाढवलेली आहे. गरिबांना खऱ्या अर्थानं गुलाम बनवण्यासाठी या ठिकाणी मोदीचं सरकार काम करतं.
तुम्ही अजून एक महत्त्वाचा मुद्दा घेतला आहे, म्हणजे ज्या मुलांची लग्न झाली नाहीत अशा मुलांची लग्न लावून देणार होता असा एक मुद्दा आहे. काय या गोष्टीचं म्हणजे एक आंदोलन पण तुम्ही 2 वर्षापूर्वी केलं होतं, काय याची गरज आहे?
हे खऱ्या अर्थानं महाराष्ट्रातल्या समस्येचा हा सामाजिक प्रश्न आहे. केवळ madha lok sabha मतदारसंघामध्ये नाही तर सबंध महाराष्ट्रामध्ये तरुण मुलांच्या लग्नाचं वय उलटून गेलं तरी देखील तरुणांची लग्न होईना. याच्या मागचं कारण जर आपण शोधायचं झालं तर माझ्या बहिणीचं लग्न करायचं असेल किंवा माझ्या मुलीचं लग्न करायचं असेल तर मी पहिल्यांदा स्थळ चांगलं बघतो, त्याचं घर चांगलं आहे का, त्याला नोकरी आहे का, ते काय कमवता आहे का. मला या ठिकाणी सरकारला या विचारायचं आहे, जो कमवता नाही त्याला लग्न करण्याचा अधिकार नाही का? ज्याच्याकडे पैसे नाहीत त्याला लग्न करण्याचा अधिकार नाही का? ज्याच्याकडे नोकरी नाही त्याला लग्न करण्याचा अधिकार नाही का? जो श्रीमंत कुटुंबातनं येत नाही त्याला लग्न करण्याचा अधिकार नाही का? माझा हा सरकारला प्रश्न आहे. म्हणून या ठिकाणी शेतकरी मुलांची लग्न होत नाहीत, शेतमजुरांची लग्न होत नाहीत, छोटा मोठा उद्योग करते त्याचे लग्न होत नाहीत. आणि त्याची लग्न कशामुळे होत नाहीत तर हे सरकार याला जबाबदार आहे. त्यांचे आईवडील जबाबदार नाहीत किंवा मुलगा जबाबदार नाही.
का जबाबदार आहे सरकार? काय सरकारचा यात काय रोल आहे?
सरकारनं वेळोवेळी घेतलेली पॉलिसी डिसिजन, ते डिसिजन चुकीचे घेतल्यामुळं मुला मुलीमध्ये तफावत झालेली आहे. आणि हे जर थांबवायचं असेल तर माझ्याकडे फॉर्म्युला आहे आणि हे फॉर्म्युला अशा पद्धतीचा आहे की केंद्र सरकारमध्ये त्या ठिकाणी दिल्लीमध्ये संसदेमध्ये गेल्यानंतर पहिलं काम मी ही करेन की जो शेतकरी मुलाबरोबर जो मुलगी लग्न करेल, शेतमजुराच्या मुलाबरोबर जो मुलगी लग्न करेल, जो छोटा मोठा उद्योग करते त्याच्या मुलाबरोबर मुलगी लग्न करेल, तर त्या मुलीच्या नावावर या सरकारनं सरकारी बँकेमध्ये 25 लाख रुपयाची FD केली पाहिजे आणि त्या FDचं महिन्याला व्याज त्या मुलीला दिलं पाहिजे. तर आणि तरच शेतकऱ्यांच्या मुलाची लग्न होतील, शेतमजुरांच्या मुलाची लग्न होतील. अन्यथा आता लग्नाचं वय उलटून गेलेलं आहे, 35 वयापतोर या ठिकाणी मुलं आलेले आहेत, त्यामुळं डिप्रेशनमध्ये जात आहे, डिप्रेशनमध्ये जाऊन वेगळंच काहीतरी करत आहे किंवा व्यसनाधीन होत आहे.
किंवा येणाऱ्या काळामध्ये कायदा व सुव्यवस्थेचा प्रश्न या राज्यामध्ये निर्माण झाल्याशिवाय राहणार नाही, म्हणून या ठिकाणी केंद्र सरकारच्या माध्यमातून त्यांचा प्रश्न सोडवण्याचा प्रयत्न करेन.
काय रिस्पॉन्स मिळतो या मुद्द्यावरती? किती मतदार असे असतील आणि काय त्यांच्या घरच्यांचा किंवा त्यांचा तुम्हाला काय रिस्पॉन्स मिळतो सध्या?
अहो, अशा एवढ्या मला इतके फोन येतात तरुण मुलांचा. आजच मला फोन आला की मी माढा मतदारसंघातनं बोलतोय आणि माझं देखील लग्न झालेलं नाही आणि तुम्ही लग्न माझं होण्यासाठी काय करणार आहे? त्याला मी हीच स्कीम सांगितली की बाबा मला जर तुम्ही निवडून दिलं तर दिल्लीमध्ये मी अशा प्रकारचा ठराव मांडीन की 25 लाख रुपयाची FD मुलीच्या नावावर आणि त्याचं व्याज, मग त्यावेळेला गरिबांना मुलगी देण्यासाठी आईवडील तयार होतेली. असे हजारो तरुण, म्हणजे जवळजवळ या लोकसभा मतदारसंघामध्ये 20 लाख मतदार आहेत. जर आपण लोकसंख्या काढली तर 25,000 मुलाची लग्न या ठिकाणी तटलेली आहे आणि त्यांचे आईवडील 50,000 म्हणजे 75,000 वोटर खऱ्या अर्थानं माझ्या या वक्तव्यासाठी या ठिकाणी माझ्या बाजूनी मतदान करतील आणि त्यांच्या प्रश्नाची सोडवणूक करतील असं मला वाटतं.
शेवटचा प्रश्न विचारतो, तुम्ही OBC Elgar मेळाव्यात काम केलेलं आहे. या ठिकाणी छगन भुजबळ होते, गोपीचंद पडळकर होते, त्याचबरोबर OBC समाजाचे अनेक नेते आहेत. त्यातले छगन भुजबळ आणि गोपीचंद पडळकर हे महायुतीमध्ये आहेत. ते निंबाळकरांचा प्रचार करायला तुमच्या विरोधात येणार का? का तर म्हटले होते की आपला उमेदवार ज्या ठिकाणी उभा असेल त्या ठिकाणी उमेदवार उभा करायचा नाही, त्यांचा प्रचार करायचा, अशा सगळ्या गोष्टी झाल्या. आता शेवट राजकारणावरती आलंय, काय भूमिका घेतील छगन भुजबळ आणि गोपीचंद पडळकर?
या ठिकाणी छगनरावजी भुजबळ साहेब असतील, गोपीचंद पडळकर साहेब असतील, यांच्याबरोबर आम्ही या ठिकाणी 4-5 मेळावे या ठिकाणी केले. माढ्याचा मेळावा असेल, बीडचा मेळावा असेल, इंदापूरचा मेळावा असेल, पंढरपूरचा मेळावा असेल आणि पहिला मेळावा झालेला अंबडचा मेळावा असेल. अनेक ठिकाणच्या भाषणामध्ये त्यांची भाषणं होती की आता OBC जागा झाला पाहिजे आणि OBC मतदारानं आता OBCलाच मतदान केलं पाहिजे, अशा प्रकारची त्यांची भाषणं या महाराष्ट्रातल्या तमाम OBC समाजानं ऐकलेली आहेत. आणि मला खात्री आहे छगनरावजी भुजबळ साहेब जरी भाजपकडून असतील तरी त्यांच्या खांद्याला खांदा लावून त्यांच्या आदेशाचं पालन करून या ठिकाणी आम्ही लढाई लढलेलो आहे, म्हणून त्या या माढा मतदारसंघामध्ये ते प्रचारा येणार नाही अशी आम्हाला 100% खात्री आहे. पडळकर साहेब देखील या ठिकाणी भाषणामध्ये सांगत होते की तुम्हाला सत्ताधारी जमात व्हावं लागेल, तुम्हाला निवडणुकीला उभारावं लागेल, तर आणि तरच आपण सत्तेमध्ये जाऊ. तर पडळकर साहेब, आम्ही या ठिकाणी ठरवलेलं आता आम्हाला देखील सत्ताधारी जमात व्हायची आहे आणि सत्ताधारी जमात होण्यासाठी या ठिकाणी आपल्या आपल्या समूहाचं मतदान आपल्याला झालं पाहिजे. आपल्या डिवाइड अँड रूल जर झालं तर आपला उमेदवार निवडून येणार नाही. आणि पडळकर साहेबाकडून देखील आम्हाला अपेक्षा आहे की ते भाजपच्या व्यासपीठावर या माढा मतदारसंघात कुठंच दिसणार नाहीत. जर ते दिसले तर वेगळा संदेश समाजामध्ये महाराष्ट्र राज्यात जाईल.
म्हणजे समाजाचं ऋण फेडण्याची ही वेळ आली आहे आणि त्यांना सरळ तुमचा प्रचार करावा असं वाटतंय का तुम्हाला?
ते माझा प्रचार करतील असं मला वाटत नाही, पण ते आपला मॅसेज आपल्या मतदारापत्र देतील अशी मला खात्री आहे.
धन्यवाद. मुंबई तकसाठी नितीन शिंदे, पंढरपूर.